मार्केट पडलं. काल मार्केटमध्ये Bearish Trend पाहायला मिळाला आणि सेन्सेक्समध्ये एक हजार चारशे चौदा अंकांची घसरण झाली आहे. मागील काही दिवसात निच्चांक गाठत असताना काल सेन्सेक्समध्ये एक हजार दोनशे दोन अंकांची घसरण झाली, तर निफ्टी फिफ्टी मध्ये चारशे वीस अंकांची घसरण झाली आहे. त्यामुळे मार्केट पडलं किंबहुना आपटलं असं म्हणावं लागतं. म्हणूनच यामागची कारणं शोधायला अनेकांनी सुरुवात केली, ज्यातून शेअर मार्केटमध्ये झालेल्या पडझडीमागचं ट्रम्प कनेक्शन समोर आलं आहे. म्हणूनच नेमकं मार्केट कशामुळे पडलं आणि महत्वाचं म्हणजे यामागचं ट्रम्प कनेक्शन काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Indian share मार्केटमध्ये प्रमुख इंडेक्स जसं की सेन्सेक्स आणि निफ्टी फिफ्टी मध्ये मोठी घसरण पाहायला मिळाली. बीएसई सेन्सेक्स एक हजार चारशे चौदा अंकांनी घसरला आणि निफ्टी फिफ्टी चारशे वीस अंकांनी घसरला आहे. एकूणच पाहता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये शेअर मार्केटमध्ये Bearish Trend पाहायला मिळत होता आणि काल मार्केट क्लोज होताना मोठी पडझड झाल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये I T आणि ऑटो कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी पडझड झाल्याचं पाहायला मिळतंय. बीएसई आणि एन एस ई स्टॉक एक्सचेंजेसवर सर्वाधिक घसरण इंडसइंड बँकेच्या शेअरमध्ये झाली आहे. त्यासोबतच Tata Steel, M and M, H C L Tech, Infosys, Bharti एअरटेलच्या शेअरमध्ये देखील घसरण पाहायला मिळाली. वरवर पाहता यामागचं कारण इन्स्टेबिलिटी असल्याचं पाहायला मिळतंय. मार्केटमध्ये इन्स्टेबिलिटी असेल तर मार्केटमध्ये बहुतेकदा Bearish Trend पाहायला मिळतो. तसेच जगभरात घडणाऱ्या घडामोडींचा परिणाम देखील आपल्या शेअर बाजारात होत असतो. आणि सध्या donald trump अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्याने ट्रम्प तात्या कधी कुठला निर्णय घेतील, कधी नागरिकत्व किंवा अजून काही विकायला काढतील याचा काही अंदाज लावता येत नाही. त्यामुळे मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात इन्स्टेबिलिटी वाढली आहे, ज्याचा परिणाम शेअर मार्केटमध्ये होताना दिसतोय. पण यासोबतच याची काही प्रमुख कारणे सुद्धा आपण सांगू शकतो. त्यामुळे ती कारणे कोणती आहेत ते पाहूयात. पहिलं कारण आहे आपल्या ट्रम्प तात्यांचे निर्णय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी कर प्रणाली बदलली. मेक्सिको, चीन, कॅनडा या देशांवर आयात शुल्क लादण्याची घोषणा केली. त्यानंतर स्टील आणि इतर आयातीवर देखील पंचवीस टक्के शुल्क लादणार असल्याची घोषणा केली आहे. मेक्सिको आणि कॅनडावर चार मार्च पासून हे नवीन टॅरिफ लादलं जाईल. चीनवर दहा टक्के अतिरिक्त टॅरिफ लादण्याची घोषणा अमेरिकेने केली. तर चीन सोबतच जे अमेरिकेने केलं ते इतर देशांसोबत देखील ते करू शकतात ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एक इन्स्टेबिलिटी निर्माण झाल्याने शेअर बाजारात मोठी पडझड पाहायला मिळतेय. दुसरं कारण आहे फॉरेन इन्व्हेस्टर्सची एक्झिट. विदेशी गुंतवणूकदारांनी गेल्या सहा महिन्यांपासून भारतीय बाजारातून मोठ्या प्रमाणात पैसे काढून घेण्यास सुरुवात केली आहे.
जानेवारीत अठ्याहत्तर हजार सत्तावीस कोटी रुपयांचे, फेब्रुवारी महिन्यात सत्तावीस तारखेपर्यंत पस्तीस हजार सहाशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे आणि जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात जवळपास एक लाख तेरा हजार सातशे एकवीस कोटी रुपयांच्या इक्विटी शेअर्सची विक्री केली गेली आहे. परिणामी share market सध्या लालम लाल झाल्याचं दिसतंय. तिसरं कारण आहे जगभरातील मार्केट्समध्ये चालू असलेला Bearish Trend. Sensex आणि निफ्टी फिफ्टी सह Nifty mid cap, Nifty small cap index, Nifty metal, realty, automedia इंडेक्समध्ये सुद्धा घसरण पाहायला मिळाली आहे. तर donald trump यांनी मेक्सिको आणि कॅनडावर लादलेलं टॅरिफ पुढील आठवड्यापासून लागू केलं जाईल असं जाहीर केलं. यानंतर आशियाई बाजारात देखील घसरण पाहायला मिळाली. यासोबतच निक्केई, टॉपिक्स, एक एक्स आणि कोस्पी असे जगभरातील अनेक इंडेक्स घसरले आहेत. अमेरिकेतील तीन प्रमुख index S and P five hundred, Nasdaq composite, Dow Jones असे इंडेक्स देखील घसरले आहेत. चौथं कारण आहे सोन्याने खाल्लेला भाव. भारतीय शेअर बाजारासह जगभरातील बाजारांमध्ये इन्स्टेबिलिटी पाहायला मिळतेय. या वाढत्या अस्थिरतेच्या काळात गुंतवणूकदारांनी सुरक्षित पर्याय म्हणून उशाखालची भाकरी समजल्या जाणाऱ्या सोने खरेदीला प्राधान्य दिलं आहे. विविध केंद्रीय बँकांकडून देखील सोने खरेदीवर जोर देण्यात आला आहे. परिणामी सोन्याचे दर वाढत आहेत. सोन्याच्या दरानं जीएसटी सह ब्याण्णव हजारांचा टप्पा देखील फेब्रुवारीत गाठला आहे. पण या सगळ्यात इन्व्हेस्टर्सनी शेअर मार्केटकडे दुर्लक्ष केलं आहे, ज्याचा फटका आता आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच पाहता ट्रम्प तात्यांचे निर्णय, फॉरेन इन्व्हेस्टर्सची एक्झिट, सोन्याने खाल्लेला भाव, जगभरातील मार्केट्समध्ये चालू असलेला Bearish Trend या सगळ्याचा परिणाम शेअर मार्केटवर पाहायला मिळतोय. तर यावर तुमचे मत काय? तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करता का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.